छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ट्रक पलटल्याने त्यातील उसाच्या मोळ्यांखाली दबून 6 तरुण कामगारांचा मृत्यू झाला तर 11 जण जखमी झाले आहेत. सोमवारी पहाटे ही घटना पिशोर ते कन्नड मार्गावरील खाडी चंदन नाल्याजवळ घडली. chhatrapati sambhaji nagar जिल्ह्यातून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे. जिल्ह्याच्या कन्नड पिशोर रस्त्यावर उसाच्या ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात उसाच्या ट्रक खाली 17 मजूर दबले असल्याची माहिती पुढे आली आहे. या घटनेत 6 जणांचा मृत्यू झालाय तर 11 जण जखमी असल्याची माहिती पुढे आली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल झाले होते. तर घटनेचा पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र मजुरांवर एकाकी काळानं घाला घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ट्रक पलटी होऊन मृत झालेल्या 6 मजुरांवर एकाच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. एकाच वेळी गावामध्ये 6 जणांवर अंत्यसंस्कार करण्यात आल्यामुळे स्मशानभूमीत कुटुंबांची आक्रोश काळीज पिलवटून टाकणारा होता. उसाने भरलेल्या ट्रकमध्ये 17 मजूर बसून चालले होते, तेव्हा अचानक ट्रक पलटी झाला आणि मजूर त्याखाली दबले गेले. स्थानिकांच्या मदतीने 11 जणांना वाचवण्यात यश आले. मात्र वेळेवर मदत न मिळाल्याने 6 जणांना प्राण गमवावे लागले. मृतांमध्ये किसन धनु राठोड, मनोज नामदेव चव्हाण, विनोद नामदेव चव्हाण, मिथुन महारू चव्हाण, कृष्णा मुलचंद राठोड आणि ज्ञानेश्वर देवीदास चव्हाण यांचा समावेश आहे. मृतदेह पिशोर इथं आणल्यानंतर मृतांच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. मृत झालेल्या 6 मजुरांवर एकाच ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले होते. गावातील 6 जणांचा मृत्यू झाल्यामुळे गावावर शोककळा पसरली आहे. अंत्यविधीसाठी गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून आपल्या माणसांना अखेरचा निरोप दिला.